जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
देशाच्या आणि राज्याच्या विकासात सहकारी संस्थांचं मोठं योगदान आहे. सहकारी बँकांनी स्पर्धेच्या युगात टिकायचं असेल तर काही आमूलाग्र बदल स्वीकारणं गरजेचं आहे. सहकार चळवळ काळानुरूप बदलली पाहिजे. राज्यातील शेतकरी बांधवांनी नवीन वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या योजना आहेत त्यांचा लाभ घ्यावा, असं प्रतिपादन महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं. मुरगुड येथील विश्वनाथराव पाटील मुरगुड सहकारी बँकेच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त सभासदांना भेटवस्तू प्रदान कार्यक्रमाप्रसंगी आयोजित मेळाव्यात ते बोलत होते. सत्यमुख प्रतिनिधी सौक्षितिजा प्रकाश नाईक, हेरले, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.